सर्वांना शुभ दीपावली, दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि सोमाचं आता जेवण चालू आहे. आणि मला सांगायचं एवढं आहे, जे रोडवर पंत्या व लक्ष्मीपूजाचा बाजार घेऊन गोरगरिबांची मुलं बसत्यात त्यांच्याकडून पंत्या आणि लक्ष्मीपूजनाचं सामान घ्या बरं का. कारण ते लेकरं आहे ना इतके आशेनं आणि इतके आतुरतेनं बसेल राहत्यात का कोणीतरी मोठा येईन, आमच्या पंत्या घेईन आणि आमच्या घरी Diwali आणि काहीतरी गोडधोड खायला होईन. आपलं मॉलला जातं, मॉलला तिची बायको चांगली पण हालय हलकाटे बियर पियर राहतो Diwaळीचा. पाय आता किती राग येईन त्याला, मला किती राग येतोय तू. आणि मग तो काय म्हणणार, अगं मॉ वाटावरती एक गरिबांचे कामं असतात, आपण स्टँडर्ड लोक, म्हणजे स्टँडर्ड म्हणजे तू मेल्यावर तुला सरपणात नाही जाळती, सोन्यात जाळीत्यात. आम्हाला मेलो मडकं राहते, तुला काय मग काय सोन्याची गागर राहते काय, कुठला स्टँडर्ड रे तू. गरीबाकून पंत्या घ्या, गरीबाकून सणाचा बाजार करा. ते पंत्या घेऊन जे लहान लहान मुलं बसते ना, लई शंभरच्या नसतील घ्यायच्या तर पन्नासच्या का होईना त्यांना कोण पंत्या घ्या. त्यांनी दिलेला आशीर्वाद ह्या वर्षाची Diwali तुमची इतकी सुखात घालीन व एवढी आनंदमय जाईल ते तुम्हाला कळणार सुद्धा नाही. आणि कोणाच्या लेकराला जर आपण खुश ठेवलं, त्याच्या चेहऱ्यावर जर हसू आलं, आपण जर त्या गरीब ऐकून पंत्या पूजनाचं सामान, लक्ष्मीपूजनाचं सामान जर घेतलं तर त्या लेकरांच्या तोंडावर हसू येणार, कारण त्यांना पैसे भेटणार. त्यांना माहिती आपल्याला फटाक्याला पैसे आले, आपल्याला कपड्याला पैसे आले, आपल्याला फराळाचं करायला पैसे आले. मग ती मुलं खुश होणार आणि खुश होऊन तुम्हाला त्यांच्या आत्म्यापासून आणि त्यांच्या मनापासून आशीर्वाद देणार, देवा या भाऊचं किंवा या साहेबांचं चांगलं होऊ दे. आणि तेच तुमच्या मुलांना आशीर्वाद कामं पडणार, एवढं ध्यानात ठेवा. म्हणून गोरगरिबाकूस बाजार घ्या. मॉल हे स्टँडर्ड लोकांचे असतात आणि मॉलवाल्याला नाही विकलं तर तो काय एवढा गरीब नाही, त्याला काय फरक पडणार नाही, बाकीचा किराणा लोक त्याच्याकडून घेत असतात. पण एवढं ध्यानात ठेवा, त्या गरीब ऐकून अवश्य पंत्या घ्या, अवश्य त्यांची खरेदी करा. उद्या लक्ष्मीपूजा आहे, मी कामात होतो होतील, मला सकाळी दहा वाजताच व्हिडिओ टाकायचा होता, पण मी बी काम सोडून व्हिडिओ टाकीत नाही. आधी पाणी भरलं मग व्हिडिओ. हा, तुम्हाला काय वाटलं लुंग्या सुंग्या आहे का मी चाललो उठून अशा रील काढायला कधी बेकार चोटावानी, असं नाही, काम पाहून. म्हणून गरिबाची जाण गरीबाला असते. जे काही मोठे असतील त्यांनी सुद्धा थोडं व्हाऊ द्या तुमची लेवल कमी. तसाही बी तू लेवल मध्ये कमीच आहे, तू काय देवापुढं बादशाह बिच्छा नाही एखादा. आणि तुला मोठा असेल तर स्वतःलाच मोठा, फक्त तुला तुला सासरा म्हणतो माझा जावाई लय मोठा आहे, मेवना म्हणतो, गाव म्हणतो, तू का महाराष्ट्रात उजेड आहे का आता तू मोठा. म्हणून गोरगरीब आहे पण ते घ्या. हीच तुम्हाला सुखमय व आनंदाची Diwali. धन्यवाद.